पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या जयचंद्र ॲग्रो इंडियाच्या वतीनं निमगुळ या ठिकाणी खरेदी करण्यात आलेल्या दहा एकर आणि एकोणावीस गुंठे जमिनीच्या खरेदी खतावर एकोणीसशे त्र्याण्णव साली मृत झालेल्या महिलेच्या जागेवर दुसरी महिला उभी करून सदर जमीन जयकुमार रावल यांनी हडप केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला. या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयानं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते, त्याची दखल घेण्यात आली नव्हती. यानंतर हा गुन्हा दाखल होऊन चौदा वर्ष उलटून देखील सदर महिलेला न्याय मिळालेला नसल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडून करण्यात आलाय. माजी आमदार अनिल गोटे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दररोजच मंत्री जयकुमार रावल यांच्या विरोधात नवनवीन खुलासे करत गंभीर आरोप करतायत. माजी आमदार अनिल गोटे यांनी केलेल्या आरोपांवर मंत्री जयकुमार रावल हे काय उत्तर देणार हे बघणं यामुळे आता महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत, तीन हजार शहाऐंशी त्यांच्या मालकीचे शेअर आहेत. त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निमगुळ तालुका सिंदखेडा येथील अकरा सर्वे नंबर अकरा क्षेत्र दहा एकर एकोणावीस गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडच्या नावाने बोगस महिला उभी करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ही बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध सिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक बारा हा गेल्या तेरा वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही. काय आता एका मंत्र्याने अशा बोगस महिलेला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे अत्यंत नैतिक कृत्य आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रतिभाताई पाटील यांची जमीन जाते, त्यानंतर दौंडाच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधी कॉलनीच्या समोर जवळची साडेचार एकर जमीन लाटणे आणि आता ही दहा एकर एकोणावीस जमीनची जमीन बोगस उभा महिला उभी करून खरेदी करणे, काय या भूमाफिया नाही म्हणायचं काय म्हणायचं? आणि असे माफिया या मंत्रिमंडळामध्ये भरलेले आहेत.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.